दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त इंदिरानगर गटाच्या बाल स्वयंसेवकांचे सघोष पथसंचलन उत्साहात पार पडले. रविवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी द्वारका काठेगल्ली परिसरात हे संचलन जल्लोषात संपन्न झाले. विद्यार्थी वयोगटातील देशप्रेम, शिस्त आणि बंधुभाव जागृत करणारा हा संघाचा बाल विभाग विशेष आकर्षण ठरला. मोदकेश्वर नगर, माणिकशा नगर आणि गुरु गोविंद सिंग नगर येथील बाल स्वयंसेवकांनी गणवेशात शिस्तबद्ध पद्धतीने घोषांच्या तालावर संचलनात सहभाग घेतला. संचलन मार्गावर नागरिकांनी केलेली पुष्पवृष्टी, मातृशक्तीचा उत्स्फूर्त सहभाग, स्वयंप्रेरणेने काढलेल्या रांगोळ्या आणि भगवा ध्वजधारी स्वयंसेवक हे देखावे भावस्पर्शी ठरले. भारत माता की जय, वंदे मातरम आणि रामचंद्र की जय या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. कुटुंब प्रबोधन, पर्यावरण, नागरी शिष्टाचार, स्वबोध आणि समरसता या पंचपरिवर्तनाच्या बिंदूंचे दर्शन घडविणारा चित्ररथ संचलनासोबत होता. तसेच संघ शताब्दी वर्षभर होणाऱ्या उपक्रमांची माहिती या चित्ररथातून देण्यात आली. मनपा कर्मचाऱ्यांनी परिसरात स्वच्छता आणि रेखांकन केले होते. राष्ट्रप्रेम, एकात्मता आणि देशभक्तीचे वातावरण निर्माण करणाऱ्या या संचलनास जिल्हा संघचालक डॉक्टर विजय मालपाठक उपस्थित होते. लोकमान्य हॉल पटांगणातून सुरू झालेले हे संचलन स्वामी समर्थ मंदिर, काठे गल्ली सिग्नल, बनकर चौक, नवमंगल सोसायटी, त्रिकोणी गार्डन, स्वामी समर्थ केंद्र, गणपती मंदिर, द्वारका हेल्थ क्लब, रवींद्रनाथ टागोर शाळा मार्गे मानेकशा नगर येथे उत्साहात समाप्त झाले. संपूर्ण संचलन सुरळीत पार पडण्यासाठी police प्रशासनासोबत कार्यकर्त्यांनीही वाहतूक व सुरक्षा नियोजनात सक्रिय सहभाग घेतला. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.